10 मिनिटात बनणारा तांदूळाच्या पिठापासून बनवलेला लोणी डोसा. खूप साऱ्या अशा जाळी आणि खूप असा स्पंजी आणि या डोशासोबत बनवलेली छान अशी चटणी. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे बघू शकता, छान असा लोणी डोसा बनवण्यासाठी इथे बघा मी एक भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये 1 कप एवढे जाड पोहे आपल्याला घ्यायचे आहे. जाड पोह्याऐवजी तुम्ही पातळ जे पोहे असतात ते पोहेसुद्धा इथे वापरू शकता. या पोह्यामध्ये 2 ते 3 कप पाणी घालून आपल्याला हे जे पोहे आहे ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. धुवून घेऊन आपल्याला 10 मिनिटं हे पोहे छान असे भिजायसाठी ठेवायचे आहे. पोहे भिजेपर्यंत इकडे आपण एक लहान कप एवढा रवा इथे घ्यायचा आहे. रवा घेतल्यानंतर आता हा रवासुद्धा आपल्याला 1 कप पाणी घालून भिजवून ठेवून द्यायचा आहे. 10 मिनिटं हा रवा छान असा फुलेपर्यंत एकीकडे आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. चटणीसाठी इथे मी मिक्सरचा एक पॉट घेतलेला आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये मुरलेली चणा डाळ आपल्याला 3 ते 4 चम्मच इथे घ्यायची आहे. तुम्हाला चटणी कमी जास्त करायची असेल तर डाळ इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. डाळ घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. मिक्सरला बारीक अशी डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते, डाळ अशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायची आहे. डाळ वाटल्यानंतर आता एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये वाटलेली ही जी डाळ आहे ती अशा प्रकारे बघा काढून घ्यायची आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करा आणि याच्या आधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जर व्हिडिओ थोडा जरी महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका. वाटलेल्या चणा डाळीमध्ये अर्धा कप एवढं दही आपल्याला घालून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर 1 चम्मच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि या चटणीसाठी छान असा तडका बनवून घ्यायचा आहे. तडका बनवण्यासाठी इथे बघा मी गॅसवर एक तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तडका पॅन छान असं गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडं तेल घालायचं. तेल छान असं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये थोडं जिरं घालायचं आहे. जिरं छान असं तडतडू द्यायचं आहे. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कट करून घालायची आहे. तसाच थोडा कढीपत्ता व थोडी कोथिंबीरसुद्धा तडक्यामध्ये आपल्याला घालायची आहे. कोथिंबीर तडक्यामध्ये घातल्याने आपली जी चटणी आहे त्या चटणीची चव आणखीनच वाढणार आहे. इथे आपला जो तडका आहे तो आपल्याला अशा प्रकारे बघा परतवून घ्यायचा आहे. परतवल्यानंतर आता याच्यामध्ये किंचित अशी हळद घालायची आहे. हळद छान अशी तेलामध्ये झाली की आता आपल्याला हा जो तडका आहे तो आपल्याला चटणीमध्ये घालून घ्यायचा आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही चटणी बनवून तयार होते. आणि अशा प्रकारची चटणी तुम्ही याच्या आधी कधी बनवली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता हा जो तडका आहे तो आपण चटणीमध्ये टाकलेला आहे. आता चटणीमध्ये हा तडका छान असा मिक्स करून घ्यायचा. थोडी साखर घालायची, कारण की आंबट गोड अशी ही चटणी खूपच चवीला चविष्ट लागते. इथे आपली मस्त अशी चटणी तयार आहे. ही चटणी इडलीसोबत, डोशासोबत खूपच चवीला चविष्ट लागते. आपली इथे चटणी तयार आहे. आता आपण डोशाचं बॅटर करायला घेऊया. त्याच्यासाठी इथे बघा एक मिक्सरचं पॉट मी घेतलेला आहे आणि 1 कप एवढं आपल्याला तांदळाचं पीठ इथे घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर मुरत घातलेले जे पोहे होते ते सुद्धा आपल्याला या मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचे आहे.
त्याबरोबरच जो आपण रवासुद्धा मुरायला टाकलेला होता तो रवासुद्धा आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य मिक्सरच्या पॉटमध्ये घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये 3 कप एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आता आपल्याला याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला मी इथे फिरवलेलं आहे आणि मला इथे थोडं घट्ट वाटत आहे म्हणून आणखी मी 2 कप इथे पाणी घालणार आहे आणि एक वेळा छान असं मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुम्ही डोशाचं बॅटर बघू शकता आणि असंच डोशाचं बॅटर आपल्याला हवं आहे. आता हे जे डोशाचं बॅटर आहे ते एका भांड्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे बघा काढून घ्यायचं आहे. डोशाचं बॅटर काढल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये काही अशा वस्तू ॲड करायच्या आहे की जेणे आपला जो डोसा आहे तो आपण झटपट बनवणार आहोत तरीही खूप असा छान स्पंजी तर बनणारच आहे, बरोबरच खूप अशा जाळीसुद्धा पडणार आहे. त्याच्यासाठी बघा 1 चम्मच एवढं मीठ याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि अर्धा चम्मच इथं आपल्याला खायचा सोडा लागणार आहे. आपण याच्यामध्ये दही वापरणार नाही कारण की आपण जी चटणी बनवलेली आहे ती दह्याची चटणी बनवलेली आहे, म्हणून आपण न दही घालतासुद्धा हा डोसा बनवू शकतो. आणि जर तुम्ही चटणी बिन दह्याची बनवत असाल तर तुम्ही जो डोशाचं बॅटर आहे त्याच्यामध्ये दही वापरू शकता. तर इथे आपलं छान असं बॅटर तयार आहे आणि एकीकडे आता आपण गॅसवर छान असा डोशाचा तवा गरम करायला ठेवूया. इथे डोशाचा तवा मी गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा छान असा गरम झालेला आहे. डोशाला छान अशा जाळी पडण्यासाठी डोशाचा तवा हा कडकडीत गरम हवा आणि मोठाच आपल्याला गॅसचा पॉवर इथं हवा आहे, कारण की जर आपण गॅसचा पॉवर कुठेही कमी केला तर हा जो डोसा आहे त्याला बिलकुलच जाळी पडणार नाही. आता आपल्याला हे बॅटर जे आहे ते 1 चम्मच अशा प्रकारे डोशाच्या तव्यावर टाकायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण डोसा बनवतो त्याप्रमाणे आपल्याला त्याला अलगद गोल अशा आकारामध्ये फैलवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे करायचं आहे. आता आपला हा छान असा लोणी डोसा आहे म्हणून आपण या डोशावर बटर वापरू शकतो किंवा कच्चं लोणीसुद्धा वापरू शकतो, पण मी इथे लोणीही नाही वापरणार आणि बटरसुद्धा वापरणार नाही, तर मी इथे छान असं तापवलेलं तूप वापरणार. आपण डोशासाठी बटर, लोणी किंवा तूप काहीही वापरू शकतो. तर या प्रकारे आता आपला डोसा छान असा शिजत आला की याच्यावर अशा प्रकारे लोणी असलं लोणी टाका, बटर असलं बटर टाका किंवा छान असा तुपाचा गोळा टाका आणि मस्त असा हा स्पंजी आणि जाळीदार जो आपला लोणी डोसा आहे तो इथे तयार आहे. आता आपल्याला या जो डोसा आहे या डोशाच्या छान अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि याला अशा प्रकारे बघा फोल्ड पाडायचे आहे. कलर तुम्ही बघू शकता, अप्रतिम असा कलर आलेला आहे आणि चवीला पण खूप असा चविष्ट असा हा डोसा बनवून तयार होतो. आता हा जो डोसा आहे हा आपण काढून घेऊया आणि आणखी एक डोसा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आपला जो तवा आहे तो आपल्याला गरमच हवा आहे म्हणून इथे गॅसचा पावर आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. कडकडीत तव्यावर 1 चम्मच एवढं बॅटर घालायचं आणि बॅटर घालता क्षणी अशा प्रकारे बघा चमचा गोल फिरवायचा आणि तुम्ही बघू शकता अगदी टाकता क्षणी याला जाळी फुटायला सुरुवात होते. आपण याच्यामध्ये सोड्याचा वापर केला आहे त्या कारणाने मस्त अशा जाळी पडते, पण आपल्याला गॅसचा पावर इथे मोठाच ठेवायचा आहे. ही टिपसुद्धा तुम्ही नक्की लक्षात ठेवा.
या प्रकारे मी पूर्णतः जे डोसे आहे ते इथे बनवून घेणार आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारचा लोणी डोसा कधी बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे मस्त असा आपला दुसरासुद्धा लोणी डोसा इथे तयार आहे. मुलांना कधी चटपटीत खावं वाटत असेल किंवा डोसा खाण्याची इच्छा असेल तेव्हा तुम्ही घरच्या घरी अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये छान असा स्पंजी व जाळीदार लोणी डोसा नक्कीच बनवू शकता. मस्त इथे आपले लोणी डोसे तयार आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे डोसा व चटणी छान अशी काढून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता. एक घास जेव्हा मी खाऊन पाहिला अप्रतिम असा हा डोसा झालेला आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.